नमस्कार. आज भाद्रपद शुद्ध सप्तमी, गौरीचं आगमन. आज आपण एकनाथांच्या भावार्थ रामायणामधील एक अभंग पाहणार आहोत. श्रीराम म्हणे तू काई, तेची नाम लोकांच्या ठाई, अद्यापि राहिलेसे पाही, म्हणती तुकाई जगदंबा. तुकाई नामे नाम विधान, ते जगदंबेचे निजस्थान, अद्यापि पूजती जन अति पावन दंडकारण्यी. श्रीराम वरददायिनी माता, तुकाई म्हणती रामवाक्यार्था. रामायणातील प्रसंग आहे. सुवर्णमृगामागे राम धावले. मायावी हरिणाने रामाच्या आवाजात लक्ष्मणाला बोलवले. सीतेचा शोक आणि लक्ष्मणाला कटू वचन बोलून रामाकडे पाठवल्यावर सीता एकटीच आश्रमात राहिली. तिला रावणाने पळवलं. रामाने लक्ष्मणाला तिला एकटीला सोडून आल्याचे बोल लावले. लक्ष्मणाची चूक नसतेच. सीतेचा शोध घेऊनही ती सापडली नाही तेव्हा राम करुण शब्दात तिला बोलावू लागले. विरह शोक करीत भटकू लागले. हे पाहून पार्वतीलाही आश्चर्य वाटले. एकनाथ महाराजांनी लिहिलं आहे की शंकर ज्याचा भक्त आहे, ज्याचे ध्यान करतो तो राम एखाद्या पामराप्रमाणे रडतोय. हे पाहून पार्वतीने थोड्या टवाळकीच्या शब्दातच शंकराला विचारले, हे तुमचे उपास्य दैवत स्त्री कामार्थी विषयासक्त वाटते बरं? शंकरांनी म्हटले, ते ब्रह्म आहेत. तेव्हा पार्वतीने सीतेचे रूप घेऊन रामाची परीक्षा घ्यायचे ठरवले. शंकर तिला म्हणाले, श्रीराम अति सावध असून तुझ्या या कृत्रिम रूपाला फसणार नाही, बघ परीक्षा घेऊन. ती सीता होऊन रामापुढे आली. तिच्याकडे रामांनी पूर्ण दुर्लक्ष केले. दृष्टादृष्ट करण्याचा खूप प्रयत्न करूनही उपयोग झाला नाही. सीता समोर असून राम शोक करण्याचे का थांबवत नाही हे लक्ष्मणाला मात्र कळेना. लक्ष्मणाला वाटले सीता राक्षसाला चकवून रामाजवळ आली आहे. देव पण तसंच समजले. ब्रह्मदेवही फसले. सीता मिळाली, आता राम रावणाला मारणार नाही म्हणून देवांना वाईट वाटले आणि ते भयभीतही झाले. राम मात्र सीते सीते करीतच होता. त्यावेळेला सीता पुढे होऊन स्पष्ट शब्दात त्याला ठणकावते की मी जवळीच उभी असता व्यर्थ का धावा म्हणा सीता. तुमचे स्त्री विरहाने ज्ञान नष्ट झाले असावे. अहो, थोडा वेळ मी दृष्टीआड झाले तर एवढी रडारड, ब्रह्मज्ञानाचं तर नावच नको. एवढ्या लवकर तुम्हाला जडमूढावस्था आली आहे. तेव्हा श्रीराम म्हणाले, माते, माझ्या या दुःखाच्या प्रसंगी तू माझा का छळ मांडलायस बरं? मी तुला ओळखलं आहे. बायकोला माते म्हणणाऱ्या रामाला आता काय म्हणावं असं लक्ष्मणालाही वाटलं.
रामाला भ्रम झाल्याचे त्याला जाणवले. पुढे पार्वतीला राम म्हणाले, माझ्या शंकराला एकटे सोडून माते सीता रूपाने माझी फसवणूक कशाला बरं करतेस? पार्वती ओशाळली. तिला पतीचे बोल आठवले की राम नित्य सावधान असतात. तिचा गर्व मावळला. तिच्या सर्व प्रश्नांची उत्तरे त्यांनी दिली आणि पार्वतीला खूप उपदेशही केला. पार्वतीचे सोंग श्रीरामाने उघडकीस आणले. त्याच वेळी पार्वती सीता होऊन अतिप्रसंग आरंभते. तेव्हा राम तिला तू का आई अशी इथे आलीस असा प्रश्न करतो. तू का आई तुकाई हा शब्द रामाच्या तोंडून बाहेर पडल्यावर तेच नाव लोकांनी स्वीकारले. जगदंबेला तुकाई नावाने संबोधन जाऊ लागले. जेथे हा प्रसंग घडला असं मानलं जातं त्या दंडकारण्यातील जागेला तुकाई नावाने जगदंबेला मानून महत्त्व दिलं गेलं. ती जागा अतिपावन मानली जाऊन पूजली जाते. अशी ही तुकाई माताच पुढे रामाला वरदान देऊन रावणवधाला मदत करते, म्हणून तिला श्रीराम वरदायिनी माता असं म्हटलं जातं. तुळजापुरास तुकाई नावाने प्रसिद्ध असलेल्या देवीचे महात्म्य एकनाथांनी अशा रीतीने भावार्थ रामायणात गोवले आहे. तुळजाभवानीला श्रीराम वरदायिनी हे विशेष पुढे श्री समर्थ रामदासांनी देऊन विख्यात केले, रूढ केले, पण तो शब्द एकनाथ महाराजांनी प्रथम योजला आहे. तुकाराम महाराज म्हणतात, काया पालटे दर्शने अवघे कोंदाटे चैतन्य, जीव शिव खंडन होय तरे चिंतिता. धन्यवाद. मी सौभाग्यवती पल्लवी कुलकर्णी. नमस्कार.